राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण एका ग्रामीण भागात राहतो आणि अशा ग्रामीण भागात आपल्याला खूप मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. पण आपल्या घरात आपल्या दोन बेडक्या पाहुण्या आहेत. म्हणजे आपल्या घरात दोन बेडक्या दररोज संध्याकाळी घरी येतात. त्याच्यातली ही एक आहे आणि ही एक आता बेडकी येत आहे बघा. तर अशा दोन बेडक्या आपल्या घरात दररोज येतात, कारण का घरात येणारे जे कीटक आहेत किंवा घरात येणाऱ्या मुंग्या किंवा काय असतील, तर या सगळ्या ह्या आपल्या घरात काय करतात, हे बघा. तर हे छोटे छोटे असे कीटक आहेत, दिसले काय? असे कीटक आणि इतर सगळ्या गोष्टींच्यापासून आपल्या घरात काय होतं, एक प्रकारचं सुरक्षा राहते घरात. तर आपण जसं मांजर पाळतो घरी, तसंच आपण घरात कुत्रं पाळतो, तशाच पद्धतीनं आम्ही घरात काय केलेलं आहे, ह्या दोन बेडक्या पाळलेल्या आहेत आपल्या घरात. हे बघा. तर आता हे बघा, हे कीटक त्यांच्यासमोर आले, दिसले काय? तर अशा पद्धतीनं ह्या बेडक्या काय करतात, घरचे जे Insect आहेत जे आपल्याला त्यांच्यापासून त्रास होतो, असे Insect या बेडक्या काय करतात, त्यांची शिकार करतात आणि आपल्याला त्यांच्यापासून फायदा होतो. चला तर मग एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.